तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोककवी वामनदादा कर्डकांचा.
आमच्या जिल्ह्याच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये हा पुरस्काराचा सन्मान करायचा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा.
मी क्रांतीचा नारा या सर्व
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वामनदादा कर्डकांचा, छत्रपती भगवान गौतम बुद्धांचा, समता सैनिक दलांचा.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोककवी वामनदादा कर्डकांचा, सांस्कृतिक विभागाचा.
त्यांचाही सन्मान करत आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. टाळ्या वाजवा.
या ठिकाणी कावळे मॅडमचा पुरस्कार देऊन आम्ही सत्कार करत आहोत. या ठिकाणी मी गोखले ताईंना विनंती करतो, त्यांनी पुढे यावं आणि दोन शब्द या ठिकाणी त्यांनी.
नमस्कार, मी संगीता विठ्ठल पाटील, मी नांदेड इथून बोलत आहे. आज वामनदादा कर्डिक यांची जयंती संघटनेच्या वतीने नांदेड येथे साजरी करण्यात येत आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या कलाकारांच्या माध्यमातून वामनदादांच्या गीतांना उजाळा देण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मी या ठिकाणी आलेली आहे. मी जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
Very good.